हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण त्यानिमित्ताने सुंठवडा करणार आहोत. संध्याकाळी नैवेद्याला सुंठवडा करतात ना, तो आपण करणार आहोत. ते बघा, हा सर्वात आधी मी डिंक दाखवते तुम्हाला. हा डिंक आहे, अर्धी वाटी डिंक आहे, हा तळून घ्यायचा आहे. हा गूळ आहे थोडा आणि ही अर्धी वाटीपेक्षाही कमी साखर आहे. हा ओवा आहे. हे बघा, ह्यात थोड्याशा मेथ्या, हे जायफळ आणि ही सुंठ ही पूड करून घेणार आहे मी ह्याची. ह्या थोड्याशा खारका आहेत, ह्या फोडून मिक्सरमधून काढून याची पावडर करून घ्यायची. हे खोबरं किसून घेतले, ह्याची पण पावडर करून घ्यायची. हे सगळं पावडर करून मिक्स करून घ्यायचं आणि हा डिंक तळून घ्यायचा. हा डिंक मी तळून घेते आणि मग नंतर दाखवते तुम्हाला काय करायचं ते. चला तर आपण डिंक तळून घेऊ. इकडे तेल तापलंय, थोडा डिंक टाकून बघते. तेल तापलंय. चांगलं तेल तापलं की गॅस बारीक करून तळायचा डिंक, नाही तर तो लगेच करपतो. हे लाडू खूप पौष्टिक असतात. आपण बाळंतपणात बाळंतिणींना करतो, पण खास करून आज श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने हा सुंठवडा करतातच संध्याकाळच्या नैवेद्यासाठी. हे बघा, हे खोबरं मी मिक्सरमधून काढून घेतलं, ह्या खारका काढून घेतल्या, हे वेलची, जायफळ आणि सुंठ त्याची पूड करून घेतली, पिठी साखर आहे. आणि हा तळलेला डिंक पण आपण ह्यात मिक्स करणार आहोत. डिंक मिक्सरमधून नाही काढला तरी हाताने चुरला तरी चालतो, पण आपण हे परत एकदा सगळं मिश्रण एकत्र करणार आहोत. ह्यात मी परत मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, हे सगळं परत मी एकदा मिक्सरमधून काढून घेतलं, खारका, खोबरं आणि तळलेला डिंक. त्यात आता आपण हे बघा, ही अर्धा चमचा सुंठ, वेलची आणि जायफळाची पूड टाकली. हा ओवा टाकला, ओवा थोडासा टाकते. ही साखर थोडी टाकते आणि थोडासा गूळ. हे बघा. आता हे सगळं मिश्रण हाताने एकत्र करून त्याचे तुम्ही लाडू वळू शकता किंवा मग असंच ठेवू शकता, नैवेद्यासाठी करायचं आहे आपल्याला तर. हे बघा, ह्यात मी एक चमचाभर तूप टाकते. हे बघा, आपला हा सुंठवडा तयार. हे सगळं एकजीव करायचं. याचा लाडू पण वळू शकतो आपण. बघूया आपण लाडू वळतोय का. हे बघा, छान लाडू वळला जातो. हे मी सगळे लाडू वळून घेते. हे बघा, हे आपले सुंठवड्याचे लाडू तयार झाले. कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.